आज व्हॅलेंटाईन्स डे आहे. मी फार अपेक्षेने आलो होतो. येताना माझ्यासोबत गुलाबाचं फुलही घेऊन आलोय मी.
मला खूप आनंद होतोय, म्हणजे आपण कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करायच्या आधी मला सांगताना खूप आनंद होतोय की नाट्य संमेलनाला आणि नाट्य संमेलनाच्या एका कार्यक्रमाला एवढी तरुणाईची गर्दी पाहून, ही संख्या पाहून खरंच भारावून गेली आहे मी. एकदा टाळ्या वाजवा तुम्हा सगळ्यांसाठी.
सोनालीजी कार्यक्रमाकडे जाण्यापूर्वी इथं कार्यक्रमाला आल्यानंतर त्यांनी सुरुवातीला सांगितलं की आज व्हॅलेंटाईन्स डे आहे. मी फार अपेक्षेने आलो होतो. येताना माझ्यासोबत गुलाबाचं फुलही घेऊन आलोय मी. आणि मला हे गुलाबाचं फुल ज्यांना द्यायचं होतं ते आज इथं आलेच नाहीयेत. मला वाटत होतं की आपले आमदार अमित देशमुख या ठिकाणी येतील, सोनालीजी म्हणतील हे वेगळंच गाव दिसतंय, पोरं पोरांनाच फुल देतात का? असं नाहीये. आमचं आमचं प्रेमाचं जे नातं आहे हे लातूरकरांना माहिती आहे, पण व्हॅलेंटाईन्सच्या निमित्ताने आज आम्ही त्यांना फुल द्यावा असा विचार केला होता. तरी माझं मी घेऊन आलेलं फुल आयोजकांना देतो, आयोजक कबुतराची रोल करतील आणि कृपा करून तिथं माननीय अमितजींपर्यंत आमचं फुल पाठवतील एक आपी अशी अपेक्षाही मी इथं व्यक्त करतो.
संभाजी भैयांनी दिलेले हे व्हॅलेंटाईन डेचं फूल हे अमितजी देशमुखांपर्यंत नक्की पोहोचेल याची आम्ही खात्री देतो.
या नाट्यसंमेलनाचं फलित काय, तर भैयानी अमित भैयांना व्हॅलेंटाईन ठरवून हे फूल दिलंय, हे आपलं यश आहे, या नाट्यसंमेलनाचं यश आहे.
हॅलो.
याच्यातनंच लातूरची संस्कृती दिसते आणि या संस्कृतीतनं निर्माण होणारी संपन्नता दिसते. राजकीय विचार बाजूला, प्रेम जिथं येतं तिथं राजकारण राहत नाही आणि राजकारणात प्रेमाला अधिक महत्त्व दिल्यानंतर वातावरण अधिक सढळ होतं. धन्यवाद भैया, आम्ही हे फूल अमित भैयांपर्यंत नक्की पोचू.
पुन्हा एकदा नमस्कार.
नाट्य संमेलनाच्या कार्यक्रमाला, परिसंवादाला इतकी मोठी तरुणाईची संख्या उपस्थित आहे आज आणि मला आनंद आहे की या निमित्ताने जसं मगाशी शैलेश सर म्हणाले की हा अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम आहे. आजपर्यंत राजकीय, प्रशासकीय, जर्नलिझम आणि चित्रपट अभिनेत्री हे अतिशय वेगळं कॉम्बिनेशन एकत्र बसून नाटकाविषयी गप्पा मारणार आहे. मराठी मनोरंजन सृष्टीचा भाग म्हणून शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला उपस्थित राहताना मला सार्थ अभिमान वाटतोय. तर माझा हा जो संबंध आहे तो रसिक म्हणून आहे नाटकाशी. तर आपला कसा संबंध नाटकाशी आहे आपण आधी ते जाणून घेऊयात. सुरुवात कोणापासून करूयात? प्रेक्षकांचा आपण कल विचारूयात. कोणापासून सुरुवात करूयात? आमदार संभाजी भैयांपासून आपण सुरुवात करू. नाटकाशी राजकीय क्षेत्र म्हणून विचारत नाहीये, पण नाटकाशी तुमचा कसा संबंध आलेला आहे आजवर, किंबहुना अजूनही आहे का?
मी एक प्रेक्षक म्हणून नाटकाकडे निश्चितपणे पाहत असतो आणि मला ह्याची आवड खरं तर इथं व्यासपीठावर बसलेले शैलेश गोजमगुंडे आहेत, सुरुवातीला त्यांच्यासोबतच अधिक जाण्याचा वेळ अनेक ठिकाणी संधी मिळाली आणि त्याच्यातून एक आवडही त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि आम्ही राजकीय जीवनामध्ये वावरत असताना आम्हाला जे वस्तुचित्र जे आहे, रियालिटी जे आहे, ते समोर आणण्याचं काम अनेकदा या माध्यमातून, नाटकाच्या माध्यमातून, नाट्यांच्या माध्यमातून होत असतंय. आणि जेव्हा केव्हा वेळ मिळेल त्याच्यातून मी हा प्रयत्न करत असतो. आपल्याला ज्या गावात असेल, जिथं असेल आणि एखादी संधी मिळाली तर मी ती संधीचा फायदा घेऊन नाटक पाहण्याचा पाहत असतो.
राजकीय क्षेत्रात नाटक करावं लागतं का? थेट प्रश्न.
राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला आपली स्वतःची व्यक्तिगत भूमिका सोडावीच लागते. अनेक गोष्टी असतात. मला मी ज्यांना विच आदर्श ठेवून राजकीय क्षेत्रात आलो त्यांनी सांगितलं की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के गोष्टी हे आपल्या मनाच्या विरोधात होत असतात आणि त्याच्यातून ज्याला पुढं चालायचं असतं त्यांनीच राजकीय क्षेत्रामध्ये यावं ही भूमिका असते. आणि निश्चितपणे जरी आम्हाला एखादी गोष्ट पसंत नाही जरी पडली तरी त्याला स्वीकारणं आणि पुढं चालत राहणं हा एक भागच आहे. मला असं वाटतंय की आपल्यातला बऱ्याचदा तो माणूस विसरून जातो आणि नाटक पाहिल्यानंतर ते आपल्यातल्या माणसाला परत जिवंत होण्याची संधी भेटत असते.
वा वा. मी संभाजी भैयांना तोच प्रश्न विचारीन की नाटकाकडे तुम्ही फक्त मनोरंजन म्हणून पाहता की त्यातनं प्रेक्षकांनी, आपणही रसिकांनी काय घ्यावं?
आता सध्याच्या परिस्थितीच्या अनुषंगाने विलासजींनी जो उल्लेख केला की राज्यभरामध्ये महानाट्य असा एक विषय त्यांनी या ठिकाणी समोर ठेवला आणि हा फक्त मनोरंजन म्हणून नाही आहे. पण मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना माझं शैलेजींना, अनेक लेखकांना, आम्हा राजकीय लोकांना असं आम्ही जनतेला ग्रांटेड घेतलंय असं आम्हाला वाटतंय. कुठंतरी एक असं चित्र आपल्या लेखणीतून निश्चितपणे आजच्या काळामध्ये सामान्य लोकांची आमच्या बाबतीतली भावना काय हे समोर कुठंतरी येणं गरजेचं आहे आणि ते आमच्या लोकांना दाखवणं गरजेचं आहे. निश्चितपणे हे मनोरंजनाचं जरी आज तात्पुरतं वाटत असेल पण हे महाराष्ट्राच्या हितात नाहीये असं समजणारा मी व्यक्ती आहे. मी येत असतानाच मी सुरुवातीला वातावरण हलकं का केलं की आमच्या लातूरचं जे महाराष्ट्रात जे चाललंय ते लातूरमध्ये नाहीये. अमित देशमुख आमचे जे आमदार आहेत ते जरी आले नसतील, मला वाटलं ते येणार आहेत, मी त्यांच्यासाठी गुलाबाचं फूल घेऊन आलो होतो. हे महाराष्ट्रात कुठंच घडलं नाही, ते आज लातूरमध्ये या ठिकाणी घडलंय. हे मला एक संस्कृती, हे कल्चर हे कुठंतरी टिकलं पाहिजे. एकमेकांबद्दलच्या ज्या सध्याच्या ज्या गोष्टी चालल्यात हे कदाचित चुकीचं आहे आणि मला आज वाटतं की आज खऱ्या अर्थाने लेखणीची खऱ्या अर्थाने गरज आहे की ह्या विषयावर कुठंतरी लिहिलं जायला पाहिजे. मी माननीय डॉक्टर साहेब आहेत, निश्चित आपण जेवढं ह्याच्यावर चांगलं उल्लेख करू शकताल दुसरं कुणी करणार नाहीत असं मला आज या प्रसंगी वाटतंय.
आणि मी भैया साहेबांना विचारू इच्छित आहे की मगाशी आपण जे म्हटलं की स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध आहेत, पण तरीही लातूरमधनं पुढे येणारे कलाकार तसे खूप कमी आहेत. लातूर मराठवाडा म्हटलं तर बोटावर मोजण्या इतपत संदीप पाठक, मकरंद अनासपुरे असे कलाकार आपण पाहतोय ज्यांनी नाटक, चित्रपट अशा विविध माध्यमांमध्ये कामं केली आहेत. पण लातूरकरांना, स्थानिक कलाकारांना आणखी प्रोत्साहन मिळण्यासाठी, त्यांना प्रेरणा मिळण्यासाठी नाटकात, व्यावसायिक नाटकात काम खूप कमी करताना आपण पाहतोय, तर त्यांच्याकडे त्यांचा कल यावा म्हणून तुम्ही काय करू इच्छिता किंवा काय घडायला पाहिजे लातूरमध्ये किंबहुना या परिसरात? कारण आपल्या पुढाकारामुळे, आपण दिलेल्या पाठिंब्यामुळे आज नाट्यसंमेलन शंभरावं इथे आयोजित झालेलं आहे आणि तुम्ही तुमचं योगदान हे मौल्यवान आहे. तर काय करू इच्छित आहात स्थानिक कलाकारांसाठी?
विलासजींनी जो विषय सांगितला की स्थानिक आपल्या शाळेंच्या असतील, कॉलेजेसच्या गॅदरिंगमध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाने भाग घ्यायला पाहिजे. पण एखाद्या विषयाला जर पुढं घेऊन जायचं असेल तर निश्चितपणे स्पर्धा आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करणं गरजेचं आहे.
आज या व्यासपीठाचं औचित्य साधून जिल्ह्याच्या ज्यांच्या माध्यमातून एक लोकप्रतिनिधी आणि दोन चाकं जे असतात, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी महोदय पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आम्ही पण लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम पाहतो. आजचं व्यासपीठाचं व्यासपीठ म्हणून आम्ही सर्वजण मिळून एकत्रित या आपल्या जिल्ह्यामध्ये नाट्य स्पर्धा हे आपण या ठिकाणी शालेय जीवनापासून आम्ही सुरुवात करू आणि त्याच्यासाठी असणारं जे काही लॉजिस्टिक असेल, त्याच्यासाठी अर्थसहाय्य असेल, हे सर्व आम्ही त्या ठिकाणी उभा करून देऊ. ही जबाबदारी माननीय जिल्हाधिकारी, कारण ते स्वतः एक रसिक आहेत आणि त्यांना ह्याच्यामध्ये आवड आहे. त्यांच्या मनामध्ये एखादा विषय असतो पण पुढं घेऊन जाण्यासाठी आम्हा सर्वांची त्यांना पाठिंबा लागत असतो. ह्या भूमिकेसाठी जे काही नाविन्यपूर्णमधून आम्हाला जो निधी द्यायचा असतो स्पर्धेसाठी, एक राज्य आश्रय जे म्हणतात ते ह्या गोष्टीसाठी जे लागणं गरजेचं आहे. आजचं व्यासपीठ हे निश्चितपणे असेल. आज आम्ही याची घोषणा पण ह्या व्यासपीठावरून त्या ठिकाणी करतो. इथून पुढे दरवर्षी लातूरमध्ये अशा प्रकारचे स्पर्धा हे ग्रामीण भागातून जिल्हा स्तरापर्यंत घेतले जातील आणि त्या कलाकारांना एक निश्चितपणे चांगलं व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी पुढाकार घेऊ, हे मी आज आपल्या या निमित्ताने सांगू इच्छितो.
वा वा वा. तुम्ही कामगार संघात असताना देखील तिथे देखील नाट्य स्पर्धा आयोजित व्हायच्या, अजूनही होत आहेत, तर तेव्हाचे काही अनुभव किंबहुना तेव्हाचा काही असा एखादा किस्सा, कारण मला असं वाटतंय कामगारांना देखील नाटक हा विषय आवडीचा आहे, त्यातनं त्यांची करमणूक होत असते, त्यांना त्यातनं काहीतरी शिकायला मिळतं, तर असा एखादा अनुभव किंवा किस्सा सांगू इच्छितात?
पहिल्यांदा या राज्याचा मंत्री म्हणून ज्यावेळेस काम करण्याची संधी मिळाली तो तो कामगार मंत्री म्हणून त्या ठिकाणी मिळाली. आणि कामगारांच्या ज्या भावना ज्यावेळेस ह्या पूर्वीच्या काळामध्ये तो थकून करून घरी आल्यानंतर त्याच्या ज्या व्यथा, त्याच्या भावना ह्या मधल्या काळामध्ये बंद झाल्या होत्या, त्यांच्या ज्या स्पर्धा होत्या. आजही मुंबईमध्ये गेल्यानंतर आपण आपल्याला निश्चितपणे माहिती आहे जे मैदान होते कामगारांचे त्या ठिकाणी निश्चितपणे वापरण्यात येत होते. आम्ही सर्वांनी पहिला निर्णय, योगायोग जर आपण जर पाहिलात, माझ्या विभागाच्या मंत्री म्हणून काम करत असताना कामगारांच्या नाट्य स्पर्धेसाठी पहिल्यांदा जो बंद झालेले तो निधी सुरुवात करण्याचं काम मला ती संधी त्या ठिकाणी मिळाली आणि ते आपण सुरुवात केलेलं आहे. आणि निश्चितपणे त्या माध्यमातून आपल्याला परत ते आजही देखील चालू आहे. मधल्या काळात थोडंफार कोविडच्या काळात तो विषय थोडा मागं पडला होता, पण त्या स्पर्धा प्रत्येक जिल्ह्यापर्यंत जायला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं.
त्याच्याशीच थोडासा अजून एक जवळचा प्रश्न असा की बॅकस्टेज कलाकार किंवा नाटकात काम करण्या कला करणाऱ्या कलाकारांना परिषदेकडनं बऱ्याच योजना असतात. एखादी दुर्घटना घडली, एखादा ॲक्सिडेंट झाला, काहीही अशा नैसिक नैसर्गिक आपत्ती आली तर त्यांच्याकडे पाहण्यासाठी मला असं वाटतं कुठेतरी परिषदेच्या पलीकडे राजकीय पाठिंबा असायला हवा का? राजाश्रयशिवाय कुठलीही कला बहरू शकत नाही, तर याकडे तुम्ही कसे पाहता?
आपल्या म्हणजे फार कमी लोकांना हा विषय माहीत असेल की कलावंत ज्यावेळेस कामगार मंत्री म्हणून काम करत असताना ऑर्गनाइज्ड म्हणजे आणि अनऑर्गनाइज्ड असे दोन सेक्टरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहिलं जाय जातो आपण कामगार विभाग. तर कलावंत आणि कलाकार आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की आपली वर्गीकरण कशामध्ये करण्यात आलेले, जर मी सांगितलं तर आश्चर्य वाटेल. तर बिडी कामगार म्हणजे त्या वर्गामध्ये आपल्याला कॅटेगराईज करण्यात आलं होतं. आणि कारण त्या काळात का झालं मला माहित नाही, त्याच्या खोलात जायचं नाही. पण आम्ही ज्यावेळेस काम करत असताना हे योग्य नाहीये, कोणत्याही गोष्टीला इंटिग्रिटी मिळायला पाहिजे, तो सन्मान मिळाला पाहिजे. कुणी सर्वजण पैशासाठीच व्यवहारासाठीच म्हणून सर्व गोष्टी होतात असं नाही. अनेक जण जे काम करतात हे इंटिग्रिटीसाठी आणि समा एक वेगळ्या भावनेतून त्या ठिकाणी त्याच्या पॅशन म्हणून ते काम करत असतात. हे कुठंतरी इंटिग्रिटी मिळायला पाहिजे, अशी एक भूमिका त्या ठिकाणी राहायला पाहिजे. त्यामुळे आम्ही ती परिभाषा ते बदलण्याचं काम आम्ही कामगार विभागामध्ये केलं आणि कलावंतांना कलाकार ह्या श्रेणीमध्ये आम्ही त्या ठिकाणी ठेवण्यात यावं अशीही भूमिका आम्ही त्या ठिकाणी केली. आणि अनेक त्यांचे प्रश्न या माध्यमातून आपल्याला कसे सोडवता येईल. आणि विविध कामगार विभाग असल्यामुळं खरं तर फक्त कलाकार कलावंत असतो, पण त्याच्या मागचा जो बॅकस्टेजचा जो असतो ह्यांचे
जो परडेवरती काम करतो, पाचशे रुपये नाईट, हजार रुपये नाईट,
त्यांच्याबद्दल त्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी तो अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये तो मोडला जातो. पण त्यांना ऑर्गनाइज सेक्टरमध्ये जर घेऊन आलो तर त्यांच्या जे सामाजिक जे प्रश्न आहेत, सोशल राईट्स जे आहेत हे मिळायला पाहिजेत. मला परत निश्चितपणे मला ही संधी मिळाली की त्यांचे सोशल राईट्स हे बॅकस्टेजच्या लोकांना मिळायला पाहिजे, हे त्यांच्या जी आर मध्ये नमूद करण्याची संधी मला मिळाली. आणि निश्चितपणे ते सर्व अधिकार आम्ही बॅकस्टेजच्या लोकांना देता आले, हेही गोष्टीचा आनंद आम्हाला आहे. पण आज किती मिळतात ह्याचाही प्रश्न देखील आमच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे.
पण खरंच ही वाखाणण्याजोगी जोगी गोष्ट आहे.
तुम्ही म्हणालात ते अत्यंत महत्त्वाचं आहे की कलावंत बॅकस्टेज असू देत किंवा मंचावरती दिसणारे कलाकार असू देत, त्या सगळ्यांना जर का आपण एका श्रेणीमध्ये मोजू शकलो तर मात्र समान अधिकार प्रत्येकाला देऊ शकतो. आणि ही बाब तुम्ही सुरू केली याबद्दल खरंच तुमचे कौतुक आहे. आणि मी असं अशी आशा करते की ते पुढे नेणारं नेतृत्व आपल्याला लाभो, किंबहुना त्याच्याकडे बघितलं जाईल गांभीर्याने आणि त्याच्याकडे लक्ष दिलं जाईल. मध्ये असतानाच तुमचं करिअरही घडेल किंवा तुम्हाला वेगळ्या क्षेत्रात जर करिअर करायचं असेल, मनोरंजन सृष्टीत यायचं असेल तरी हीच ती वेळ आहे. पण मात्र तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला तेवढ्यापुरतंच हवंय का आयुष्यभरासाठी हवंय. आता मी शेवटचा प्रश्न आपल्या सगळ्यांचे लाडके संभाजी भैयांना विचारू इच्छित आहे. मी मगाशी पहिला प्रश्न विचारला होता तेव्हा म्हणाले होते की मी तुम्ही पाहिलेलं नाटक किंवा तुमच्या आवडीचं एखादं नाटक हे नंतर विचारीन. तर एखादं असं नाटक जे तुम्ही पाहिलंय ज्याचा प्रभाव तुमच्यावरती आहे किंवा पाहायला आवडेल, आत्ता नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने काही नाटकं इथे आयोजित झालेली आहेत, तर असं एखादं नाटक तुम्ही सांगू शकाल?
कोविडच्या काळामध्ये आपण एक परिस्थिती अशी आली होती की रोजच्या कामामध्ये आपण विसरून गेलो की आपण किती क्रिटिकल झालेलो आहे. आणि इमर्जन्सीमध्ये मला लातूरहून मुंबईला एअरशिफ्ट करावं लागलं आणि ब्रिज कॅन्डीमधला सर्वात हायेस्ट, सर्वात जास्त दिवस राहणारा पेशंट मी होतो. फार हाय म्हणजे फार एक स्टेजला गेलो होतो, पण मी स्वतः दुर्लक्ष लक्ष न केल्यामुळे. पण त्या काळामध्ये ज्यावेळेस मी आपण तब्येतीकड सुधार होत असताना माझ्या मित्रांनी, तो फार चांगला रसिक आहे, त्यांनी मला एक नाटक पाठवलं होतं. मी यापूर्वी पाहिलं होतं पण मी विसरून गेलो होतो. सतत माणसाच्या मनामध्ये एक भीती आणि वेगळ्या प्रकारचं वातावरण त्या काळामध्ये सर्वांनाच ते चित्र होतं. आणि ते नाटक मी मला परत बघण्याची संधी आली. पूर्वी मला फार आवडायचं ते म्हणजे सखाराम बाइंडर. आणि मी ते कोविडच्या काळामध्ये ब्रिज कॅन्डीमध्ये सतत ते नाटक पाहिलं आणि माणसाच्या जीवनावरचा त्या ठिकाणी जो प्रभाव आहे आणि मी कधी त्या आजारातून आणि मी सध्याच्या माझ्या त्या सर्व गोष्टीतून बाहेर पडलो मला कळालं नाही. नव्या काळातल्या पिढी म्हणजे नव्या पोरांनी हे पाहिलेलं नाहीये, त्यांनी पाहायला निश्चितपणे पाहिजे समाजातलं. आणि ते जे चित्र त्यावेळेस दाखवण्यात आलेलं होतं तेच चित्र आज वेगळ्या माध्यमातून आपण सर्वजण समोर जातोय. मला असं वाटतं की ते नाटक सर्वांनी पाहायला पाहिजे.
हे म्हणजे मला आवडतंय आणि मला ज्यावेळेस वेळ भेटेल मी ते पाहत असतो.
पण तुम्ही ते रेकॉर्डिंग पाहिलं असेल, पण आता लाईव्ह नाटक पाहण्याची संधी लातूरकरांना मिळालेली आहे नाट्य संमेलनाच्या निमित्ताने.
पूर्ण रेकॉर्डिंग पाहिले आणि लाईव्ह मध्ये तर उंच माझा झोका ग हे आमचं सर्वांचं आवडतं नाटक आहे. निश्चितपणे मी पाहत असतो, ज्यावेळेस शैलेशजींचं नाटक असेल त्यावेळेस पाहत असतो आणि संधी मिळेल त्यावेळेस पाहतो. पण एक मनावर प्रभाव करून जाणारं हे माझ्यासाठी सखाराम बाइंडर हे नाटक.
वा
आयोजकांचं मनापासून या ठिकाणी त्यांचे आभारी व्यक्त करायचे आहेत. आणि आपण एक सुरुवातीला प्रश्न विचारला होता की आपण कशा पद्धतीने पाहतात. सध्या सोशल मीडियाचा विषयी त्या ठिकाणी विलासजींनी सांगितला आणि सध्याचं जग जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या ह्याच्यावर चालायला लागलंय, ह्याच्यामध्ये सर्व काही गोष्टी आता तंत्रज्ञानाच्या वापराने होणार आहेत. फक्त एकच गोष्ट जी रिप्लेस होऊ शकणार नाहीयेत ते म्हणजे माणसाच्या भावना आहेत, इमोशन्स आहेत. आणि ते जर जिवंत ठेवण्याचं जर ठिकाण कोणतं असेल तर हे नाट्य संमेलन आहे आणि नाट्यच आहे.
वा,
मला एवढं वाटतं की एवढी सुंदर संधी, माणुसकी, इमोशन्स, संवेदनशीलता हे जिवंत ठेवण्याचं काम आपण या ठिकाणी केलं, आपण सर्वजण आलात. मी मनापासून आलेल्या सर्व पाहुण्यांचं, आयोजकांचं आणि उपस्थितांचं मला निश्चितपणे मी लातूरकरांकडनं एकदा सर्वांचं एकदा टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करायला पाहिजे असं मला वाटतं.
मला वाटतं या नोटवरच थांबायला हवं, कारण अत्यंत महत्त्वाची बाब आहे. असं म्हटलं जायचं की माणसाची मूलभूत गरज काय आहे? तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. पण त्यातली चौथी महत्त्वाची गरज म्हणजे आहे मनोरंजन. आणि नाटकातनं समाज प्रबोधनाबरोबरच मनोरंजन जे होतं ते आपण वेगळं काढू शकत नाही. सरांनीच सांगितलं की त्यांच्यावर जेव्हा उपचार सुरू होते, जी परिस्थिती होती, मनोरंजनाने त्यांना कसं बाहेर काढलं आणि परत एकदा छान स्वास्थ्य, आरोग्य त्यांना लाभलं. मनोरंजन आपल्यासाठी ते करतं. आणि मला असं वाटतं की ए आय सगळं घडवू शकेल, पण नाटकाला ए आय हात लावू शकत नाही. जिवंत माणसाला स्टेजवर उभं राहून नाटक सादर करावंच लागणार आहे. आज पन्नास वर्षांनी, शंभर वर्षांनी, दीडशे वर्षांनी देखील आपण रोबोटिक अभिनय पाहू शकणार नाही, तर नाटक हे जिवंत राहणार आणि ते जिवंत ठेवण्याची खूप मोठी जबाबदारी अखिल भारतीय ना मराठी नाट्य संमेलनाच्या निमित्ताने शंभरावं नाट्य संमेलन आहे, त्याचं वेगळेपण आज इथे अधोरेखित झालं. हा वेगळा परिसंवाद इथे घडला आणि जिवंत ठेवण्याची नाटकाला जी जबाबदारी आहे, शैलेश सर तुम्ही पार पाडताच आहात. तुमच्या बरोबरीने ही सगळी टीम आहे, प्रशासन आहे, राजकीय मंडळी आहे आणि कलाकार तर आहेच आहेत आणि प्रेक्षकही आहेत. रसिकांशिवाय कुठलीही कला जिवंत राहू शकत नाही. तुम्ही सगळे आलात, इतका वेळ शांतपणे हा परिसंवाद ऐकून घेतलात, याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. या महासंस्कृती आणि नाट्य संमेलनाच्या निमित्ताने मला इथे येण्याची, परिसंवाद घडवण्याची संधी दिल्याबद्दल मी खरंच आयोजकांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.